कसं आहे, आखरी प्रत्येक पक्ष हा आपली मजबूतीनंच बाजू मांडतोय आणि त्या संदर्भात आखरी तुम्ही जर पाहिलं तर आघाडीकडे सध्या एक नेतृत्व भारतामध्ये नाही आहे, एक मोठी उणीव आहे. त्यांना राज्य बदललं का नेतृत्व बदलावं लागतं काँग्रेसला आणि ते एक मोठी अडचण सध्या काँग्रेस किंवा आघाडीमध्ये दिसतं. आणि इथं मोदीजी एक भारतभर एकच नेतृत्व म्हणून समोर येत आहे, त्याचाही फरक पडणार आहे.
चारशे पार जातील यावेळी.
ते नाही सांगता येत, ते तर भविष्यकार आपण नाही आहे. कसं आहे, मत जनमताचा कल आहे, तो कुठं जाईन आणि कुठल्या क्षणात बदलल हे तर मी माझ्याही निवडणुकीचं नाही सांगू शकत.
पण आता भाजपने पुन्हा एक नवीन नारा आहे, लोकसभा निवडणुकीसाठी भाजपची नवीन घोषणा काढली, तिसरी बार Modi Sarkar, अबकी बार चारसो पार. म्हणजे तुम्हाला काय वाटतं, कारण की तुम्ही त्याच्यात आहात, महायुतीत आहात.
महायुतीत आहे पण राजकारणात फार नाही आहे, सरकारमध्ये आहे पण पक्षाच्या मिटिंगला मी जास्त जात नाही किंवा त्यांच्या बैठकी असल्या तर माझं काही फार जास्त त्याच्यात इन्व्हॉल्वमेंट नाही राहत, सहभागही नसतं. त्याच्यामुळं राजकीय फार युतीसोबत आमचं घट्ट आहे असं तर काही सध्या नाही आहे. त्याच्यानं काय स्थिती चालू आहे, त्यांची काय आखणी आहे, त्याची काही फार माहिती नसल्यामुळं नाही सांगता येईल.
युतीत आहे पण पक्षासोबत घट्ट पुढच्या काळात होणार आहे काही असे?
कसं आहे, आखरी नातं केव्हा घट्ट होतं तेव्हा दोन्ही एकूण ओलावा असला तर. आता आ, कामापुरता मामा जर विचार केला तर मग कठीण जातं ना आखरी.
भाऊ, Ram मंदिराचं बावीसला उद्घाटन होतं, मागे तुम्ही जाऊन आलेले होते, पुढे जाणार आहेत, इन्व्हिटेशन आलं आहे काय?
नाही, चांगली गोष्ट आहे. मला वाटतं प्रभू रामचंद्र यांचे मंदिर आज भव्य दिव्य अयोध्येमध्ये उभं राहतं आहे, याचा आनंद आहे. आम्ही कधी काळी त्याचे एक सैनिक म्हणून काम केलेलं आहे आणि प्रभू रामचंद्र एक आदर्श व्यक्तिमत्व म्हणून, दैवत्व म्हणून पाहिलं जातं. तो आदर्श खऱ्या अर्थानं घेतला पाहिजे सरकारनं. निवड मंदिर उभं राहून नाही चालत. आज आदर्शवाद फार कमी पाहायला भेटतोय आणि तो आदर्शवाद निर्माण कसा होईल? आता मला असं वाटते मंदिर बांधणं झालं पण खरे रामभक्त म्हणून प्रगट होण्याची गरज आहे. शेतकरी अडचणीत आहे, तरुण अडचणीत आहे, बेरोजगारी वाढत चाललेली आहे, कष्टकरी कामकरी मजुरासाठी काही नाही. अशा सगळ्या जो घटक अतिशय वंचित आहे त्या वंचित घटकात खरं तर कामातच राम पाहिलं पाहिजे असं म्हणणं आहे. मग काम करणारा, कष्ट करणाऱ्यामध्ये खरं तर राम पाहून आपण त्याची कशी सेवा अधिक करता येईल. तर शेतकऱ्याच्या आत्महत्या कमी न होता वाढत चालल्या.
तर त्या दृष्टिकोनातून कसं पाहता येईल सरकारनं ते फार गरजेचं आहे.
निवडणुकीच्या घाई गडबडीत अर्धवट मंदिराचं बांधकाम आणि लवकर सुरू करण्याची घाई घिसाडघाई होते अशीही टीका होत आहे.
तर ते तर प्रत्येक पक्ष श्रेय घेतच, तुम्ही एक लक्षात घ्या की ते दुसरा पक्ष असतो त्यांना हेच केलं असतं ना, त्यात काय नवीन आहे? राजकीय लोक असे करतच असतात, त्यात काही नवीन नाही आहे. तुम्हाला कोणतं ब्रेकिंग दाखवायचं आहे, ते किती महत्त्वपूर्ण आहे किंवा परिपूर्ण आहे हे थोडं म मीडिया ठरवतं आहे. अर्धवट असली तरी बातमी सोडतो आणि मग लागन शेवटी सूत्र म्हणून टाकून देतो त्याच्यात.
भाऊ, आज महायुतीची प्रेस.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी Sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.